सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक धर्मराज काडादी यांच्या डफरीन चौकातील गंगा निवास या निवासस्थानात चोरट्याने धडक चोरी केली आहे. चोराने घरातील स्टोअर रूममधून शंभर वर्ष जुना तांब्याचा हंडा चोरून नेला आहे. या हंडाचे वजन अंदाजे वीस किलो असून त्याची किंमत सुमारे सोळा हजार रुपये इतकी सांगण्यात येत आहे. हा हंडा वडिलोपार्जित असून तांबे पितळाचे भांडे व इतर जुने साहित्य स्टोअर रूममध्ये ठेवलेले होते. ही चोरीची घटना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिट ते सात वाजून पंचवीस मिनिट या वेळेत घडली. संक्रांत सणानिमित्त घराची साफसफाई करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी स्टोअर रूमची तपासणी केली असता हंडा गायब असल्याचे लक्षात आले. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक अज्ञात मुलगा भिंतीवरून उडी मारून घरात शिरताना आणि हंडा घेऊन जाताना दिसला आहे. या प्रकरणी अण्णाराज धर्मराज काडादी, वय अडोतीस, राहणार गंगा निवास, डफरीन चौक यांनी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास हवालदार संतोष पापडे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोराची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an